सोलापूर शहरात डॉक्टर मुलाच्या डिग्रीवर बापाने सुरू केला डॉक्टरकीचा धंदा. सोलापूर शहरात बोगस डॉक्टरांचे रॅकेट. सोलापूर शहरात एम I D सीत गणपती मंदिर समोर डॉक्टर मुलाच्या डिग्रीवर बापाने दवाखाना थाटून राजकीय पुढाऱ्यांचा आसरा घेत राजरोसपणे सुरू केला डॉक्टरकीचा घोरक धंदा व काही डॉक्टरांनी भाडेतत्वावर डिग्री मिळत दर्शनी भागात बोगस रजिस्ट्रेशन लिहून विविध राज्यातील बनावट युनिव्हर्सिटीच्या नावाने बोगस प्रमाणपत्र प्राप्त करून तसेच डॉक्टर मुलाच्या डिग्रीवर बापाने शहरात दवाखाना थाटून भोळ्या बाबड्या जनतेच्या अज्ञानाचा फायदा घेत त्यांची लूट करण्याचा प्रकार सुरू केला. शहरात बोगस डॉक्टरांवर नियंत्रण ठेवण्याची जबाबदारी असलेल्या महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले व उपायुक्त आशिष लोकरे यांच्यासह आरोग्य अधिकाऱ्यांच्या यंत्रणा समितीचे या प्रकाराकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असून प्रशासकीय अधिकाऱ्यांना देखील बोगस डॉक्टरांविषयी व त्यांच्या बोगस प्रमाणपत्रांविषयी व बोगस युनिव्हर्सिटीविषयी पूर्णतः माहिती नसल्याचे निदर्शनात येत आहे. याचाच गैरफायदा घेत डॉक्टर मुलाच्या डिग्रीवर बापाने दवाखाना थाटून राजरोसपणे डॉक्टरकीचा धंदा करत प्रशासनाचे दिशाभूल करीत असल्याचे दिसून येत आहे. अज्ञानाअभावी जनता ही बोगस डॉक्टरांनाच देव मानून त्यांच्याकडेच इलाज करते. या बोगस डॉक्टरांनी स्टेरॉइड देऊन जनतेच्या जीवाशी खेळ करतात. शेवटी जीवावर येण्याचे समजतात. शेवटी या बोगस डॉक्टरांनी जनतेला जमू शकत नाही, तुम्ही आता मोठ्या डॉक्टरांकडे जा असे सांगितले जाते. तेव्हा रुग्ण मानसिक आणि आर्थिकरित्या खचलेला असतो. अनेकदा शहरात बोगस डॉक्टरांची माहिती प्रशासनाला दिल्या जातात, मात्र त्यावर काहीही कारवाई होताना दिसत नाही. महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलकडे नोंदणीकृत असलेल्या ॲलोपॅथी, आयुर्वेद, होमिओपॅथी आणि युनानी या चारच वैद्यकशास्त्रांची अधिकृत पदवी घेणाऱ्यांना वैद्यकीय व्यवसाय करण्यास परवानगी मिळाली आहे. नव्यानेच यात फिजिओथेरपीचा समावेश केला आहे, तर आणखी काही वैद्यकशास्त्रांचा समावेश यात करण्याचे विचाराधीन आहे. मात्र अद्याप त्यास शासनाने हिरवी झेंडी दिलेली नाही. याचाच फायदा घेत मुंबई, कर्नाटक, बंगाल, पुण्याची डिग्री किंवा पदवी मिळून सर्रास काही डॉक्टरांनी ॲलोपॅथीचा व्यवसाय शहरात सुरू केला आहे. बोगस डॉक्टरांवर वॉच ठेवण्याची जबाबदारी असलेल्या सोलापूर शहर जिल्ह्यात आरोग्य अधिकाऱ्यांच्या नियंत्रण समित्यांना आपल्या जबाबदारीचा विसर पडलेला दिसून येतो. पुढील भागात पहा डॉक्टरांचा घोरक धंद्याचा उघड उघड कारभार व बनावट प्रमाणपत्र.